नमस्कार, मी सारिका आणि तुमचं स्वागत करते डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्रामध्ये. कॅन्सरचे टप्पे किती गंभीर, किती आशेचे. कधी कधी एखादं निदान आपल्याला पूर्ण जग वेगळ्या नजरेने पाहायला भाग पाडतं, नाही का? आपलं आरोग्य, आपलं भविष्य आणि आपल्या आप्तांचं आयुष्य सगळं एका क्षणात बदलून जातं. पण प्रश्न असा आहे की या बदलाकडे आपण कसं पाहतो, भीतीने की माहितीच्या बळावर? आज आपण अशाच एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, तो म्हणजे कॅन्सरचे टप्पे, म्हणजेच कॅन्सर स्टेजेस. सो कॅन्सरचे निदान झाल्यावर प्रत्येक रुग्णाला एक प्रश्न सतावतो की माझा कॅन्सर कोणत्या टप्प्यात आहे, कारण या टप्प्यांवरच तुमचं संपूर्ण उपचार धोरण अवलंबून असतं. टप्पा जितका सुरुवातीचा, उपचार तेवढे सोपे आणि टप्पा जितका पुढचा तेवढं अधिक नियोजन आवश्यक. चला तर मग कॅन्सरच्या स्टेजेसची सखोल ओळख करून घेऊयात. सुरुवातीला असते स्टेज 0, याला आपण म्हणतो कार्सिनोमा इन सायटू. हा कॅन्सरचा अगदी पहिला टप्पा, म्हणजेच कॅन्सर पेशी अजून मूळ जागेपासून कुठेही पसरलेल्या नसतात, त्या केवळ तिथेच स्थिर असतात. ही अवस्था निदान झाल्यावर जर लवकर उपचार मिळाले तर रुग्ण 100% बरा होण्याची शक्यता असते. त्यामुळे हा टप्पा सायलेंट अपॉर्च्युनिटी असतो, ज्यात वेळेवर लक्ष दिल्यास आयुष्य वाचू शकतं. यानंतर स्टेज 1 म्हणजे प्रारंभिक स्थानिकृत कॅन्सर. या टप्प्यात कॅन्सर पेशी एका विशिष्ट भागापुरत्या मर्यादित असतात आणि ट्यूमर लहान असतो, अजून लिम्फ नोड्समध्ये किंवा आसपास पसरलेला नसतो. शस्त्रक्रिया किंवा किमो रेडिएशन सारख्या उपचारांनी तो सहज काढून टाकता येतो. यालाही सुरुवातीची संधीच म्हणता येईल, पण लक्षपूर्वक वागणं गरजेचं. यानंतर स्टेज 2, यामध्ये ट्यूमर थोडा मोठा झालेला असतो आणि आसपासच्या ऊतींपर्यंत, कधी कधी जवळच्या लिम्फ नोड्सपर्यंत पसरलेला असतो. याला लोकली ॲडव्हान्स म्हणतात. कॅन्सर अजून दूर गेलेला नसतो, पण त्याच्या विस्ताराचं प्रमाण मात्र वाढलेलं असतं. त्यामुळे यावेळी शस्त्रक्रिया, किमोथेरपी, रेडिएशन अशा एकत्रित उपचारांची गरज लागते. उपचार वेळखाऊ असतो, पण अजूनही बरे होण्याची चांगली शक्यता असते. स्टेज 3 हा अधिक प्रगत टप्पा. कॅन्सर मूळ जागेपासून दूर जातो आणि अनेक लिम्फ नोड्समध्ये पसरतो. या टप्प्यात कॅन्सरचं नियंत्रण कठीण होतं, कारण शरीराचा मोठा भाग हा प्रभावाखाली येतो. उपचार हे तुलनेत अधिक आक्रमक असतात. एकाच वेळी अनेक थेरपी वापरल्या जातात, पण तरीही जर उपचार वेळेवर घेतले तर अनेक रुग्ण चांगले आयुष्य जगू शकतात. आता स्टेज 4 म्हणजे ॲडव्हान्स्ड किंवा मेटास्टॅटिक कॅन्सर. या टप्प्यात कॅन्सर मूळ जागेपासून शरीराच्या इतर भागांमध्ये पसरलेला असतो. उदाहरणार्थ लंग्स, लिव्हर, हाडं किंवा मेंदू. या अवस्थेत पूर्णपणे बरं होणं कठीण असतं, पण योग्य उपचारांनी रुग्णाचे आयुष्य वाढवता येतं आणि लक्षणं कमी करून त्याला आरामदायी जीवन देता येतं. हा टप्पा आशा सोडायचा नसतो, उलट यावेळी रुग्णाचं मानसिक आणि भावनिक बळ अधिक महत्त्वाचं ठरतं.
या stages ठरवताना डॉक्टर ट्यूमरचा आकार, पेशींचा प्रकार, लिम्फ नोड्समध्ये प्रसार झाला आहे का आणि शरीरात इतरत्र संक्रमण आहे का याचा विचार करतात आणि त्यानुसार स्टेजिंग सिस्टम ठरवतात. प्रत्येक कॅन्सर प्रकारासाठी, जसं breast cancer, lungs cancer, blood cancer, यासाठी वेगवेगळ्या तपासण्या लागतात. MRI, CT scan, PET scan, biopsy या सगळ्या चाचण्या यासाठीच केल्या जातात. पण लक्षात ठेवा, कोणतीही स्टेज असो, लवकर निदान, वेळेवर उपचार आणि मानसिक बळ हेच कॅन्सर विरुद्ध लढण्याची खरी ताकद आहे. कधी कधी स्टेज 3 आणि 4 मधले रुग्ण वेळेवर योग्य मार्गदर्शन घेतल्यामुळे वर्षानुवर्ष चांगलं आयुष्य जगतात, तर काही वेळा स्टेज 1 मध्येही दुर्लक्षामुळे त्रास होतो. म्हणूनच आपल्या शरीरात एखादा बदल सतत जाणवत असेल, गाठ, वेदना, वजन घटणं, थकवा, मासिक पाळीत अनियमितता, काहीही असो, तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्या. निदान लवकर झालं तर कॅन्सर हे आजाराचं नव्हे तर जिद्दीने जिंकता येणारं आव्हान ठरू शकतं. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ती नक्की इतरांपर्यंत पोहोचवा, कारण माहिती पसरली तर उपचाराच्या शक्यता वाढतात. कॅन्सरविषयी आणखी महत्त्वाची, उपयुक्त आणि आशादायक माहिती घेऊन आम्ही पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सजग राहा आणि जागरूकता पसरवा. धन्यवाद.